नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार मार्गदर्शन. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे चांगले पडसाद अर्थव्यवस्थेमध्ये उमटल्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून आर्थिक ठरावाद्वारे सादरीकरण. भारताच्या पाकिस्तानमधील कथित हस्तक्षेपाबद्दल पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रसंघात सादर केला दस्तावेज. अमेरिकेतल्या फ्लोरिडातल्या विमानतळावर इराकी बंदूकधाऱ्यानं केलेल्या गोळीबारात पाच जणांचा मृत्यू, आठ जखमी. चौदाव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाला आजपासून बंगळुरू इथं प्रारंभ. भारताच्या परिवर्तनात युवकांची भूमिका ही यंदाची संकल्पना. सांगली जिल्ह्यात शाळकरी मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी चार संशयित पोलिसांच्या ताब्यात, गुन्हा दाखल. सोलापूर जिल्ह्यात ट्रक आणि स्कॉर्पिओ गाडीची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जण ठार. आणि काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी. राज्यात अहमदनगर इथं पारा सहा अंश सेल्सिअसच्या खाली. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. नवी दिल्लीत सुरू असलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यकारिणीत आज आर्थिक आणि राजकीय ठराव मांडण्यात आले. पाकिस्तानातले दहशतवादी अड्डे आणि I S I सारख्या गुप्तचर संस्थांच्या सहकार्याबाबत पाकनं ठोस खात्रीशीर उपाय करावेत असा ठराव काल या बैठकीत संमत झाला. देशातले गरीब आणि पददलितांच्या उद्धारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या निरनिराळ्या योजनांबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा ठराव देखील एकमतानं मंजूर झाला. संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे आणणाऱ्या विरोधकांच्या भूमिकेवर या बैठकीत नाराजी व्यक्त करण्यात आली. कामकाजात व्यत्यय आणणं हा जणू विरोधकांचा गुरुमंत्र झालाय अशी टीका यावेळी करण्यात आली. देशात नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आणि इतर निवडणुकांमध्ये भाजपानं मिळवलेलं यश म्हणजे जनतेनं भाजपावर आणि विमुद्रीकरणावर दाखवलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी आपल्या भाषणात सांगितलं. या दोन दिवसाच्या बैठकीला पक्षाचे मंत्री आणि वरिष्ठ नेते उपस्थित आहेत.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत आर्थिक ठराव मांडला. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे चांगले पडसाद अर्थव्यवस्थेमध्ये उमटल्याचं या ठरावात म्हटल्याचं भाजपा प्रवक्त्या आणि केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारमण यांनी नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. विमुद्रीकरणामुळे पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांच्या रूपात दडवून ठेवलेले पैसे बँकांमधल्या चालू आणि बचत खात्यांमध्ये जमा झाले आहेत असं त्या म्हणाल्या. विमुद्रीकरणामुळे सरकारकडे जमा झालेल्या रकमेचा विनियोग विकास कार्यात होईल असंही त्यांनी सांगितलं. बँकातील खात्यांमध्ये जमा झालेल्या पैशांबाबत चौकशी सुरू असून जिथं दंड लागू असेल तिथं तो निश्चितच आकारला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणानंतर नोव्हेंबर अखेरपर्यंत प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार पश्चिम बंगाल वगळता इतर सर्व राज्यांच्या महसूल आणि उत्पन्नात वाढ झाल्याचं दिसून आलं आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं काळा पैसा देशात परत आणण्याबाबत काय केलं असा प्रश्न विचारणाऱ्या विरोधी पक्षांना टोला लगावत सीतारमण म्हणाल्या की सरकारनं यासंदर्भात विशेष कृती दलाची स्थापना केली असून याबाबत स्वित्झर्लंडशी करारही झाला आहे. या करारानुसार भारतीयांच्या स्वित्झर्लंडमध्ये दडवून ठेवलेल्या काळ्या पैशाबाबत दोन हजार अठरापासून दरवर्षी माहिती मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं. काळ्या पैशाबाबतची माहिती मिळण्याबाबत अमेरिका आणि जी वीस राष्ट्रांशी करार झाल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांसंदर्भातील भीम ॲपची सुरुवात झाल्यापासून पन्नास लाख लोकांनी हे ॲप डाउनलोड करून घेतल्याचं त्यांनी सांगितलं. या ॲपमुळे आर्थिक व्यवहारात पारदर्शकता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकोणीसशे सत्त्याण्णव मधली माफी योजना आणि विद्यमान सरकारनं जाहीर केलेली माफी योजना यात मोठा फरक असल्याचं त्या म्हणाल्या.
वित्त मंत्री जी उनके भाषण में प्रस्ताव पेश करने के समय उनके भाषण में जो उन्नीस सौ सत्तानवे में एमनेस्टी स्कीम जो तब की सरकार ने ले आया उसका और हमारी I D S का जो सितंबर तीस तक था उसका अंतर एक्सप्लेन किया है कि how the earlier amnesty scheme was really no scheme because it undervalued properties. Nineteen ninety seven में कानून ले आ रही हो और बात बोल रही हो कि सत्तासी के रेट में उस प्रॉपर्टी का असेसमेंट होगा, फिर उसके ऊपर टैक्स बढ़ेगा, पेनल्टी लगेगा. उससे फायदा किसी को नहीं हुआ. ऊपर से कानून को रिस्पेक्ट करने वाले को वो मजाक जैसे लगा, क्योंकि वो जो अभी तक कानून के मुताबिक टैक्स नहीं पे किया उनको आप राहत दिलाने वाले काम कर रही हो. तीन परसेंट फोर परसेंट का नेट आखिर में वो पे करके उनके संपत्ति को सफेद करा दिया. ऐसे एमनेस्टी स्कीम नहीं ले आया इस सरकार ने. I D S K द्वारा करार एक स्कीम ले आई जिससे पनिशमेंट भी और पेनल्टी भी आ, हमने ले आए.
भारताच्या पाकिस्तानमधल्या कथित हस्तक्षेपाबाबतचे दस्तावेज पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रसंघाचे नवे सरचिटणीस अँटोनियो गुटरेज यांना सादर केले. भारताला अशा कृत्यांपासून रोखण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावावी असं आवाहन पाकिस्ताननं केलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघातल्या पाकिस्तानच्या कायमस्वरूपी प्रतिनिधी मलिहा लोधी यांनी हे दस्तावेज सादर केले. यावेळी त्यांनी पाकिस्तानी पंतप्रधानांचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अझीज यांचं यासंदर्भातलं पत्रही सादर केलं. पाकिस्तानी प्रतिनिधींच्या मागणीवरून ही बैठक घेण्यात आल्याचं गुटरेज यांचे प्रवक्ते स्टीफन दुजारिक यांनी सांगितलं. मात्र या बैठकीत काय चर्चा झाली याबाबत माहिती नसल्याचं ते म्हणाले. पाकिस्ताननं सादर केलेल्या या दस्तावेजात बलुचिस्तान, कराची तसंच इतर भागात भारत आणि रॉ संघटनेच्या हस्तक्षेपाबाबत तसंच दहशतवादी कृत्यातील सहभागाबद्दल माहिती तसंच पुरावे असल्याचं पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. अमेरिकेत फ्लोरिडा इथल्या फोर्ट लाउडरडेल विमानतळावरती एका बंदूकधाऱ्यानं केलेल्या गोळीबारात पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी या संदर्भात एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टीसीए तपास चौकीच्या बाहेर टर्मिनल दोनवर हा गोळीबार झाला. टर्मिनल दोनवरून एअर क्राडा आणि डेल्टा एअरलाईन्सची उड्डाणं होतात. पोलिसांनी या विमानतळावरची वाहतूक काही काळासाठी बंद ठेवली असून अधिक तपास सुरू आहे. चौदाव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाला आजपासून बंगळुरू इथं सुरुवात झाली. भारताच्या परिवर्तनात युवकांची भूमिका ही या तीन दिवसीय संमेलनाची संकल्पना आहे. सुरिनामचे उपराष्ट्रपती मायकेल अश्विन अधीन उद्घाटन सत्रात संबोधित करतील. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांचीही यावेळी भाषणं होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या संमेलनाचे प्रमुख पाहुणे पोर्तुगालचे पंतप्रधान डॉक्टर अँटोनियो कॉस्टा यांच्या हस्ते उद्या मुख्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन होणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सोमवारी संमेलनाला संबोधित करतील. परदेशातील भारतीय विद्यार्थी, अनिवासी भारतीय यांच्याशी संपर्क या विषयावर तसंच स्टार्टअप्स आणि नवकल्पना आणि कर्नाटकातील स्टार्टअप्स या तीन विषयांवर संमेलनात आज चर्चा होणार आहे. महात्मा गांधींचं दक्षिण आफ्रिकेतून भारतात झालेलं आगमनाचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतरही सत्ताधारी समाजवादी पार्टीमधला कलह कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीत. समाजवादी पार्टीचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव या पिता-पुत्रांमधला संघर्ष अद्याप सुरू असून पार्टीचं सायकल हे निवडणूक चिन्ह आपल्या गटाकडे राहावं याकरता अखिलेश यादव आज निवडणूक आयोगाकडे धाव घेण्याची शक्यता आहे. मुलायमसिंग यादव, अमरसिंह, शिवपाल यादव, अखिलेश यादव यांच्यात गेले दोन दिवस चर्चेच्या फेऱ्या झाल्या, मात्र त्या निष्फळ ठरल्या.
अमरसिंह यांना पक्षातून काढून टाकावं ही अखिलेश यादव यांची मागणी मान्य करायला मुलायमसिंग यादव यांनी साफ नकार दिलाय. तर समाजवादी पार्टीची बँक खाती गोठवण्याचे आदेश मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी दिल्यानं पक्षाचा सुमारे पाचशे कोटी रुपयांचा निधी अडकून पडला आहे. निवडणुका तोंडावर आल्या असताना उत्तर प्रदेशात घडणाऱ्या या घडामोडींकडे राजकीय पक्षांसह सर्वसामान्यांचंही लक्ष लागून राहिलं आहे. रोखरहित महाराष्ट्राच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करून डिजिटल अर्थप्रणालीला चालना देण्याच्या उद्देशानं आज पुण्यात डिजिधन मेळाव्याला सुरुवात झाली. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. केंद्र सरकार, राज्य सरकार तसंच सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील बँकांनी संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी सर्व व्यवहार डिजिटल स्वरूपात करण्यात येणार असून बँकात नवी खाती उघडणं, बँक खात्याशी मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक संलग्न करणं आदी सेवा देण्यात येणार आहेत. या मेळाव्यात विविध बँका, आपले सरकार सेवा केंद्र, आधार केंद्र आदी सेवांचा समावेश असलेली दालनं आहेत. गिरीश बापट यांनी यावेळी रोखरहित व्यवहारांसाठी असलेल्या विविध सेवा आणि मोबाईल ॲपची माहिती घेतली. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडी माळवडी इथं एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा खून झाल्याची घटना उघडकीला आली आहे. या संदर्भात पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलं असून भिलवडी पोलीस स्टेशनात त्यांच्याविरुद्ध खून आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज गावकरी आणि महिलांनी मोर्चा काढला. या प्रकरणानंतर गावात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भिलवडी माळवाडी या गावामध्ये काल सकाळी पीडित मुलीचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळला होता. पोलिसांनी तो ताब्यात घेऊन मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात शवचिकित्सेसाठी पाठवला. तसंच चार संशयितांना अटक केली. या घटनेनंतर भिलवडी गावात तणावाचं वातावरण आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज या परिसरातल्या गावांमध्ये बंद पाळून मोर्चा काढण्यात येणार आहे. विमुद्रीकरणानंतर झालेल्या गैरव्यवहारांच्या तपासासंदर्भात सक्तवसुली संचालनालयानं सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर काल छापे टाकले. याआधी आयकर विभाग आणि नाबार्डनं बँकेवर छापे टाकून त्याचा अहवाल भारतीय रिझर्व्ह बँक आणि केंद्रीय वित्त मंत्रालयाला सादर केला आहे. त्याअंतर्गत जमा झालेल्या जुन्या नोटांच्या बावन्न कोटी रुपये रकमेच्या तपशिलाची तपासणी संचालनालयानं सुरू केली आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर चार दिवसांच्या काळात सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे पाचशे आणि हजाराच्या तीनशे कोटी रुपयांच्या नोटा जमा झाल्या होत्या. जगभरात आपले भारतीय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाची माहिती इथल्या तरुणांना मिळावी यासाठी जागतिक मराठी संमेलन खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. मुंबईतल्या शिवाजी मंदिर इथं आजपासून जागतिक मराठी संमेलनाला सुरुवात झाली. त्याचं उद्घाटन पवार यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
अनेक या देशामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची यशस्वी झालेले लोक आपल्या सगळ्यांच्या समोर दिसतात. आणि म्हणून मला जागतिक अकॅडमीचा हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा वाटतो की या पद्धतीने जीवनात यशस्वी झालेले आणि शून्यातून पुढे येऊन यशस्वी झालेले जे आपले कोणी घटक असतील त्यांना निमंत्रित करणं, त्यांचे विचार, त्यांचे अनुभव नव्या पिढीच्या समोर मांडणं आणि त्यांना सन्मानित करणं हा उपक्रम हा त्यांचा सन्मान जसा महत्त्वाचा आहे आणि आवश्यक आहे, त्याहीपेक्षा इथल्या नव्या पिढीला आपण प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा उभं राहू शकतो या संबंधीचं मार्गदर्शन करणारं आणि प्रेरणा देणारा अशा प्रकारचा तो उपक्रम आहे.
ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांना जीवनगौरव या पुरस्कारानं यावेळी सन्मानित करण्यात आलं. तसंच परदेशात यशस्वीपणे स्वतःचा उद्योग चालवणाऱ्या उद्योजक अविनाश चरमळे यांचाही सत्कार करण्यात आला. शोध मराठी मनाचा हे या संमेलनाचं ब्रीदवाक्य असून उद्यापर्यंत हे संमेलन सुरू राहील. जागतिक मराठी अकादमी आणि छत्रपती शिवाजी स्मारक ट्रस्टच्या वतीनं हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातल्या दुर्गम भागातल्या गावांमध्ये शेततळ्याच्या कामांमध्ये झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी तीन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धडगाव तालुक्यामध्ये सुमारे तीनशे पंधरा शेततळ्यांना मंजुरी देऊन त्यासाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र यातली बहुतांश शेततळी मजूर न लावता जेसीबी मशीननं तयार केली असून तळ्यांचं आकारमानही कमी केल्याच्या तक्रारी गावकऱ्यांनी केल्या होत्या. शासनानं या तक्रारींची गंभीर दखल घेऊन चौकशी केली असता त्यात गैरव्यवहार झाल्याचं उघडकीला आलं आहे. तत्कालीन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमत करून सुमारे एक कोटी चौऱ्याहत्तर हजार नऊशे सहासष्ट रुपयांचा अपहार केल्याचा अहवाल चौकशी समितीनंही सादर केला आहे. या संदर्भात पुढील तपास सुरू असल्याची माहिती धडगावचे पोलीस निरीक्षक डी के बुधवंत यांनी दिली.
अपराध नंबर दोन ऑब्लिक सोळा कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्या बांधकाम कामामध्ये साईज कमी असणं, मोजमाप कमी असताना जास्त दाखवणं आणि याच्यातून एक कोटी अठ्ठ्याहत्तर हजाराचा अपहार तयार अपहार केलेला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तीन लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. तत्कालीन पंचायत समिती कृषी अधिकारी श्रीवळी अधिक दोन यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तपास चालू.
ऊर्जा बचत आणि ऊर्जेचा योग्य वापर करण्याच्या दृष्टीनं देशातल्या उद्योजक आणि व्यापाऱ्यांनी सक्रिय पुढाकार घ्यायला हवा असं मत ब्युरो ऑफ एनर्जी एफिशियन्सीचे महासंचालक बी पी पांडे यांनी व्यक्त केलं आहे.
राष्ट्रीय विद्युत प्रशिक्षण प्रतिष्ठाननं काल मुंबईत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. नेहमीच्या वापरातली फ्रीज, पंखा, वातानुकूलित यंत्र, विद्युत पंप या उपकरणांमध्ये फ्रिक्वेन्सी कमी असली तरी त्यामुळे विजेचा वापर खूप जास्त होतो. अशा उपकरणांना स्टार हे चिन्ह असेल तर मात्र वीज कमी खेचली जाते हे ध्यानात घेऊन किरकोळ व्यापाऱ्यांनी स्टार चिन्हांकित उपकरणांची विक्री करावी, जेणेकरून ऊर्जा बचतही होईल आणि प्रदूषणाला आळा बसेल असं ते यावेळी म्हणाले. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाला हातभार लावण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.
को प्रोत्साहित करने के लिए है। यह programme Bureau of Energy Efficiency और नेशनल पावर ट्रेनिंग इंस्टीट्यूट दोनों द्वारा मिलकर कराया जा रहा है। इस प्रोग्राम का बेसिक उद्देश्य है कि भारतवर्ष में जितने भी बिजली के सामान हैं, जिसमें एयर कंडीशनर है, पंप है, रेफ्रिजरेटर है, तमाम अप्लायंसेज हैं जो पावर कंज्यूम करते हैं और जिनकी इफिशियंसी बहुत अधिक नहीं होने से पावर अधिक कंज्यूम करते हैं। तो ये जो स्टार रेटिंग का जो प्रोग्राम चल रहा है, स्टार लेवलिंग का जो प्रोग्राम चल रहा है, इसमें फाइव स्टार एंड एबव ये अप्लायंसेस की रेटिंग बी डबल ई द्वारा दी जाती है और इनका अवेयरनेस प्रोग्राम हमारे रिटेलर्स के लिए किया जा रहा है।
तिरमली समाजातल्या जात पंचायतीच्या पंचांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी अहमदनगरमध्ये लोकाधिकार आंदोलकांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. श्रीगोंदा तालुक्यातल्या ढेकराई इथं राहणाऱ्या तिरमली समाजातल्या पंचवीस कुटुंबांना या समाजाच्या जात पंचायतीच्या पंचांनी बहिष्कृत केलं. त्यामुळे या कुटुंबियांना सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये यायलाही मज्जाव केला जातो. तसंच या कुटुंबातील मुलामुलींना सोयरीक देऊ केल्यास त्यांनाही समाजातून बहिष्कृत केलं जाईल अशी धमकी जात पंचांकडून दिली जात असल्याची तक्रार आंदोलकांनी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणी पंचांवर श्रीगोंदा आणि संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र त्यांची जामिनावर सुटका झाली आहे. या पंचांचा जामीन रद्द करून त्यांना राज्यातून तडीपार करण्याची मागणीही यावेळी आंदोलकांनी केली. भारतीय उद्योग महासंघाच्या वतीनं संस्थात्मक गुंतवणुकीबाबत मुंबईत एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात उद्योजकांना गुंतवणूक कशा प्रकारे करावी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. उद्योजकांनीही त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांविषयी प्रश्न विचारले असं उद्योग महासंघाचे सहअध्यक्ष नील रहेजा यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला सेबीचे आजीव सभासद जी महालिंग उपस्थित होते. या चर्चासत्राला उद्योजकांनी मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला.
आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सिम्बॉयसिस विद्यापीठाचं भूमिपूजन विद्यापीठाचे कुलपती श्याम बम मुझुमदार यांच्या हस्ते काल नागपूर इथं झालं. देशातली आठशे विद्यापीठं मिळून एक भारतीय मॉडेल बनवूया, तसंच या देशाचे हजारो वर्षांचे संस्कार आणि भारतीय ज्ञान या विद्यापीठात शिकवलं पाहिजे असं मुजुमदार यांनी यावेळी सांगितलं. या विद्यापीठात व्यवस्थापन, विधी, बीबीए, फॅशन, टेक्स्टाईल अशा विविध विषयांचे अभ्यासक्रम शिकवले जाणार आहेत. नागपुरातल्या स्थानिक विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेवर आधारित पंचवीस टक्के प्रवेश राखीव असणार आहे. तसंच त्यांना शैक्षणिक शुल्कात पंधरा टक्के विशेष सवलत देण्यात येणार आहे. पहिल्या शैक्षणिक सत्राची सुरुवात पुढच्या वर्षी होईल. मुस्लिम आरक्षण महामोर्चा समितीनं काल विविध मागण्यांसाठी औरंगाबादमध्ये मूक मोर्चा काढला. आमखास मैदानावरून निघालेल्या या मोर्चात लाखो मुस्लिम सहभागी झाले होते. मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण लागू करावं, शर्यत कायद्यात कुणीही हस्तक्षेप करू नये, ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा यासारख्या विविध मागण्यांचं निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांनी विभागीय आयुक्तांकडे दिलं. नाशिक जिल्ह्यात सटाणा इथं कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन शेतकरी संघटनेचे नेते पाशा पटेल यांनी केलं. राज्यातल्या पाच कृषी विद्यापीठातल्या अकरा संशोधक, शास्त्रज्ञ, प्राध्यापकांना यावेळी ॲग्रिकल्चर आयडॉल या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. उद्घाटनपर भाषणात पाशा पटेल यांनी केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली. प्रदर्शनाचं यंदाचं आठवं वर्ष आहे. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात शेतीची विविध प्रकारची अवजारं, बी बियाणं, औषधं, विविध प्रकारची रोपं असे अनेक प्रकारचे स्टॉल्स आहेत. महिलांना अभिव्यक्त होण्यासाठी महिला साहित्य संमेलनाची गरज आहे असं मत ज्येष्ठ कवयित्री उषाताई मेहता यांनी व्यक्त केलं. त्या काल महाडमध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेनं आयोजित केलेल्या पाचव्या महिला साहित्य संमेलनाच्या उद्घाटनानंतर बोलत होत्या. ग्रंथ आणि वृक्षदिंडीनं सकाळी संमेलनाची सुरुवात झाली. महिलांचं लेझिम नृत्य हे दिंडीचं खास आकर्षण होतं. शाळकरी मुलांनी विविध संदेशांचे फलक घेऊन मुली वाचवा असा संदेश दिला. तीन दिवस चालणाऱ्या या महिला साहित्य संमेलनात महिलांचे विविध प्रश्न तसंच पर्यावरणाबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. मुघलकालीन कला आणि संस्कृती याविषयी आत्ताच्या पिढीला माहिती व्हावी या उद्देशानं मुंबईतल्या the K R Cama Oriental इन्स्टिट्यूटच्या वतीनं दोन दिवसीय सत्र आयोजित करण्यात आलं आहे. यात मुघलकालीन भव्य राजवाडे आणि स्मारक, मुघलकालीन चित्र, हिरे, रत्न, दागिने, परंपरा याविषयीची माहिती दिली जाणार आहे. हे दोन दिवसीय सत्र चित्रकला, आर्किटेक्चर, डेकोरेटिव्ह आर्ट, कलेवरचा प्रभाव या चार भागामध्ये होणार आहे. इतिहासाचे अभ्यास प्राध्यापक डॉक्टर सोमप्रकाश वर्मा यांच्या हस्ते या आज या चर्चासत्राचा प्रारंभ झाला. वर्मा यांनी यावेळी भारतातील आधुनिक कलेची नांदी या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
अकबर जहांगीर के काल में पूर्ण विकास को प्राप्त हुआ और इस शुरू में ये फारसी चित्र शैली एवं भारतीय चित्रकला से प्रभावित रही, लेकिन अकबर के अंतिम चरण से इसमें यूरोपीय चित्रकला का प्रभाव विशेष तौर पर मिलता है, जिसमें कि इसका पूरा स्वरूप ही बदल दिया और इसमें वास्तविकता का चित्रण और प्रकृतिवाद का निरूपण बहुत महत्वपूर्ण बना, जिसके कारण भारतीय चित्रकला की रूपरेखा पूरी तरह से बदल गई। ऐसी स्थिति में मुगल चित्रकला में रेनेसांस आर्ट का जो प्रभाव है, भारतीय चित्रकला को आधुनिकता के चरण में प्रवेश कराती है। ये एक महत्वपूर्ण योगदान मुगल चित्रकला का है।
इतर मान्यवरांनीही मुघलकालीन बांधकाम, राजेरजवाडे, महिलांचं राहणीमान, त्यांचा इतिहास, मुघलकालीन कलेचा प्रभाव अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. या सत्रात देशविदेशातले कलाप्रेमी आणि कलेचा अभ्यास करणारे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात सावळेश्वरजवळ ट्रक आणि स्कॉर्पिओ गाडीची टक्कर होऊन काल रात्री उशिरा झालेल्या अपघातात चार जण ठार झाले. रस्त्यावर उभ्या असलेल्या कांद्याच्या ट्रकवर मागून येणारी स्कॉर्पिओ गाडी जोरदार आदळल्यानं हा अपघात झाला. मोहोळ इथले पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के घटनास्थळी रवाना झाले असून सर्व मृतदेह मोहोळ इथं आणण्यात आले आहेत. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
देशातल्या पर्वतीय भागात सध्या जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस सुरू आहे. काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात काल जोरदार बर्फवृष्टी झाली. अनेक भागात मुसळधार पाऊस देखील झाला. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर हिमवृष्टी आणि दरड कोसळल्यामुळे वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. हिमवृष्टी आणि खराब हवामानामुळे रस्ते साफ करण्यात अडथळे येत आहेत. येत्या दोन दिवसात काही क्षेत्रात जोरदार हिमवर्षाव होण्याचे संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले आहेत. राजधानी दिल्लीतही थंडीचा कडाका काही प्रमाणात वाढला आहे. राज्यात काही भागात गेल्या चोवीस तासात तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. अहमदनगर इथं पाच पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार मार्गदर्शन.
विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे चांगले पडसाद अर्थव्यवस्थेमध्ये उमटल्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून आर्थिक ठरावाद्वारे सादरीकरण. भारताच्या पाकिस्तानमधील कथित हस्तक्षेपाबद्दल पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रसंघात सादर केला दस्तावेज. अमेरिकेत फ्लोरिडातल्या विमानतळावर इराकी बंदूकधाऱ्यानं केलेल्या गोळीबारात पाच जणांचा मृत्यू, आठ जखमी. चौदाव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाला आजपासून बंगळुरू इथं प्रारंभ. भारताच्या परिवर्तनात युवकांची भूमिका ही यंदाची संकल्पना. सांगली जिल्ह्यात शाळकरी मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी चार संशयित पोलिसांच्या ताब्यात, गुन्हा दाखल. सोलापूर जिल्ह्यात ट्रक आणि स्कॉर्पिओ गाडीची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जण ठार. आणि काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी. राज्यात अहमदनगर इथं पारा सहा अंश सेल्सिअसच्या खाली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.